मी इथं आलोय शेतकऱ्याचा पुत्र, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून. मी कधी माझी बाजू लपून ठेवत नाही. ते मागचे कोण बडबड करते त्याला बाहेर हाकून द्या, नाही तर बस. तुमच्या ह्या असल्या चुकीमुळं काय होतं ते सुद्धा कालचं सांगतो मी तुम्हाला. त्यांना पहिला बाहेर काढा, नाही तर गप्प बसवा त्यांना. काल बच्चू भाऊ ज्यावेळेस सांगत होते, तुम्ही शांत न ऐकल्यामुळं तुमच्यातलं आणि नेतृत्वातलं काय दुरावा होतो शब्दाचा हे तुमच्या लक्षात नाही येत. आंदोलन कोणत्या वळणावरती आहे, नेतृत्व करणारे तुम्हाला काय सांगायले, तुमच्या ह्या आरड्यामुळं गोंधळामुळं तुम्हाला कळत नाहीये भूमिका काय घ्यायची. तुमच्या गोंधळामुळं तुम्ही ऐकलं नाही. कारण आम्ही काल जे बघितलं, बच्चू भाऊ सांगत होते अर्ध्या लोकांना मेळच लागत नव्हता काय चाललंय, कारण तुम्ही तुमच्या त्याच्यात दंग होता. एखादी मोठी लढाई जिंकायची, आपण किती संयमानं शांततेनं काय शब्द केले, त्या शब्दाचे काय प्रयोग आहेत, त्याचे किती अर्थ होते, आपल्याला कसं आंदोलन पुढे चालवायचं, हे जिंकायचं कसं. कारण मूळ गाभा आंदोलक असतो, कुठल्याही आंदोलनाचा मूळ गाभा आंदोलक असतो. आणि ज्यावेळेस इकडून एखादा शब्द जातो त्यावेळेस त्यांनी जर तिकडं तो समजून घेतला तर आपल्याला भूमिका कळते. उदाहरण म्हणून सांगतो, याला जोडू नका इकडं तिकडं. मुंबईत आम्ही लाखांना गेलो, पोरं शांत ऐकत होते काय विषय, पुढं काय करायचं ठरलंय, आता काय करायचं ठरलंय आणि संध्याकाळी काय सांगणार आहे. नंतरच्या वेळेत ते कुंकड जात होते त्यांनाच माहित, तुम्ही पण बघितलं. यामुळे आंदोलनाचा मेन गाभा आंदोलक असतं हे कोणी विसरू नका. नसता नेतृत्वाचा काही उपयोग होत नाही. त्याची तळमळ, त्यांनी केलेले कष्ट वायाला जातात. आपण जे दृष्टिकोन घेऊन राज्यातून तुम्ही इथपर्यंत आला ते साध्य झालं पाहिजे. त्याच्यासाठी व्यवस्थित चित्त ठेवून लक्ष ठेवून आपण ऐकलं पाहिजे काय काय येतंय, माहिती काय काय. बऱ्याचशा लोकांना काल मला वाटतं बच्चू भाऊ बोलले, नवले साहेब बोलले, तुपकर साहेब बी बोलले, आम्हाला जे वाटत होतं ना त्याच्यातल्या पंचवीस टक्के लोकांना सुद्धा कळालं नाही हे काय म्हणून. कशी दिशा ठरवायची बाबा हो? तुम्ही पाचशे किलोमीटरहून इथपर्यंत एखाद्या मागणी मान्य करण्यासाठी आला, तुम्ही जर लक्षच नाही दिलं तर ते कसं होणार? इथून पुढच्या काळात तरी शांतता, संयम ठेवा आणि काय दिशा आहे त्याच्यावरती लक्ष ठेवायचं. विषय असा आहे, मी शेतकरी म्हणून इथं आलोय आणि माझं मूळ येण्याचं कारण सांगतो. मी आजारी आहे, मला चालता फिरता आणखी लय त्रास आहे. मी काल ते साडेसहा वाजता बघितलं, डाव टाकला, म्हणलं आपण घरात नाही झोपू शकत. मी तुपकर साहेबाला फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी गोळ्या औषध घेऊन निघतोय. सात वाजता मी पहिला फोन बच्चू भाऊला केला असेल, निघतोय म्हणून, कारण ते दम निघत नव्हता, कारण त्याच्यातून आम्ही आलो. आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे, टाकलेलं सरकारचं षडयंत्र डाव कसा मोडायचा, तो प्रति डावानच मोडावा लागेल तरच आपण यशस्वी होऊ. आपण मात्र आता नागपूरकडे निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो. आम्हाला तुमचं मुंबईचं ठरलेलं माहीत नाही, बैठक ठरली का काय याचा आम्ही नाही आणि त्याच्यात मी पडणार पण नाही, कारण आंदोलन हाताळण्याची वेगळी वेगळी पद्धत असते. आमचं कसं हाताळायचं, तुमचं शेतकऱ्यांचं कसं हाताळायचं, तुम्ही उभी आहेत त्याच्यात घातलं, तुम्ही पूर्ण आयुष्य शेतकरी आंदोलनात खर्च केले. कोणत्या टप्प्यावरती थांबायचं, कोणत्या टप्प्यावर नाही थांबायचं याचं ज्ञान तुम्हाला आहे. त्याच्यामुळे मी काय उगा तुम्हाला सल्ले देत बसायला देऊ शकत नाही. मी सांगायचं जा नका जाऊ, शेतकऱ्याच्या आंदोलनातला टप्पा मला माहीत नाही, मी तो शिकतोय. मी मागाही सांगितलं की दोन तारखेला बैठक लावली, त्यांच्या सगळ्याच्या संमतीनं मी अंतरवालीला रद्द करून टाकली. म्हणलं दोन शेतकऱ्यात गट दिसता कामा नये, आणि त्याला काय अर्थ आहे, लढायचं शेतकऱ्यासाठी, गटाचं गटाचं काय करायचं?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.